मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींनी देशमुख यांचं अपहरण करून खून केला. याच काळात त्यांनी वाल्मिक कराडला कॉल केल्याचं सीडीआरवरून दिसत आहे, असा दावा एसआयटीनं केलाय. कराडबाबत दररोज नवनवे धक्कादायक खुलासे होत असतानाच आता त्याचं थेट अमेरिका कनेक्शन असल्याचा संशय एसआयटीला आहे. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर त्याला बीड न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडचा नेमका काय सहभाग आहे, त्याचे फरार आरोपी कृष्णा आंधळेसोबत काय कनेक्शन आहे, याबाबतचे सीडीआर तपासायचे असून यासाठी त्याची दहा दिवसांची कोठडी मिळावी असा युक्तिवाद न्यायालयात करण्यात आलाय. शिवाय देशमुख यांची हत्या झाली या काळात आरोपींनी वाल्मिक कराडशी फोनवरून संपर्क केल्याचं सीडीआरवरून दिसत असल्याचं एसआयटीनं कोर्टात सांगितलं. त्यानंतर न्यायालयानं कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अशातच आता कराडचे जे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेत त्यामधील काही सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर्ड झाल्याची माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या काळात या सिम कार्डवरून काही लोकांना त्यानं फोन केल्याचाही संशय एसआयटीला असून कराडचं सिम अमेरिकेत का रजिस्टर आहे आणि त्यानं यावरून कुणाकुणाला फोन केले याबाबतचा तपास एसआयटीकडून केला जाणार आहे. नागपूरमधील महायुती सरकारच्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी न्यायाधीशांची चौकशी समिती नेमण्यात येणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता या हत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी समितीची घोषणा करण्यात आली आहे. निवृत्त न्यायाधीश एम एल ताहलियानी आणि परभणी प्रकरणात व्ही एल अचलिया यांच्या नेतृत्वाखालील न्यायालयीन चौकशी समितीची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून बीड आणि परभणी प्रकरणी न्यायालयीन चौकशी समितीची बुधवारी घोषणा करण्यात आली. याबाबतचा जी आर सरकारकडून काढण्यात आला. ही समितीला दोन्ही प्रकरणात कुणालाही चौकशीसाठी बोलवण्याचा अधिकार देण्यात आला नाही. यामुळे आता न्यायालयीन चौकशी समितीच्या एंट्रीनं बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशीला वेग येणार असून अनेक महत्त्वाचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.